सध्या आता लोकसभेच्या निवडणुकीचं वारं मोठ्या प्रमाणात वाहू लागलेलं आहे आणि त्यातच सध्या सोलापूर जिल्ह्यातील म्हणा किंवा महाराष्ट्रातील जो हॉटस्पॉट बनलेला आहे तो म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ आणि त्या अनुषंगानं आपण लोकांची मतं काय आहेत हे जाणून घेणार आहोत. आत्ता सध्या आपण वाघोली या बाजारामध्ये आहोत. काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, व्यापाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल बाई, काय वाटतंय आता या लोकसभेच्या अनुषंगानं काय आपलं मत?
आपलं आता तर काय मतदारसंघाचं अ, निंबाळकर असे उभा राहिलेले आहेत, पण कसं आहे आपल्या माढा लोकदार संभा स हे संघातून धैर्यशील बाया मोहिते पाटील हे मोहिते कुटुंब मोहिते पाटील कुटुंब, जेणेकरून त्यांचं जे हे आहे ना, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे इथं, ती त्यांच्याशिवाय दुसरं कोण होणार आहे?
आता निंबाळकर म्हणतात की मतदारसंघात कोट्यवधी रुपयाची कामं मी केलीत.
आता कुठं दिसते आता आहेत का? सगळं दादांनीच काम केलेलं आहे सगळं एवढ्या परिसरात. तुम्ही जिथं जिथं जाचाल तुम्हाला कळलंच की बाबा असं असं ह्यांनी यांनी काम केलेलं आहे. आता कुठं कवा दिसले का त्यांनी इथं निंबाळकर कवा दिसले?
मी आलेच नाहीत अजून मतदारसंघात.
हां, नाही तर काय, आता एकदमच तुम्ही द्या चालेल मग ते कसं बरं. आता शेवट ते किती बी केलं तर मोहिते पाटील
मग आता बाह्यासाहेबांनी तुतारी घ्यावं का काय करावं?
तुतारीच ऑप्शन नाही. आता यांनी एवढं काम करून एवढं पक्षाला हे करून जर देत नसाल मग त्याचा काय अर्थ आहे? किती बी केलं तर तेच आहे.
सध्या आपण वाघोलीच्या आठवडा बाजारामध्ये आहे आणि काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घ्या. बाबा, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आपल्या मोहिते पाटलाला झालं पाहिजे, चिन्ह मिळालं पाहिजे, त्यांनी तो तरीवर उभं राहो.
हम्म. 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 हम्म.
काय ते पहिला खासदार आहे ते पाच वर्षात कुठं गाठाच नाही, मग त्याला कशासाठी मग पाच वर्ष प पहिल्या पाच वर्षात नजर पडला नाही, मग आता दुसऱ्या पाच वर्षात कशा नजर पडेल?
बर. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे त्याला नकोच.
मी इकडे आलेच नाहीत पाच वर्षात. कामं काय विकास कामं केलीत का नाहीत?
कशाची करणार? ते आला नाही म्हणल्यावर कशाची कामं करणार?
हम्म.
कशाची कामं करणार? ते आलाच नाही इकडं म्हणल्यावर कामं कशाची करणार ते?
हम्म, हम्म.
काय
मग आता ब- मोहिते पाटलांनी तुतारी घ्यावी का अपक्ष लढव?
तो तरी घ्या होय, हा पक्ष कुठला तरी पक्षाचा आधार पाहिजे ना.
हम्म.
हां, तो तरीतनं त्याने इलेक्शन लढवावं.
हम्म.
तुतारीच गाव.
तुतारीच अपक्ष लढवलं तर काय होईल?
काय नाही, मोहिते पाटलालाच मतदान आमचं.
हम्म.
हं.
बरं, काय फायनल?
हो नाही म्हणून आमचं मोहिते पाटलाला मतदान.
हम्म.
हं. हां हां.
आता हे गावातल्या लोकांचा काय कल येतो, तुम्ही जरा गावात फिरताय.
सगळं मोहिते पाटलाचाच कल आहे.
बर, मोहिते पाटील की मोहिते पाटील?
हं. मोहिते पाटील एक मोहिते पाटील.
बर, काय कारण मोहिते पाटलांना तुम्ही?
आमचं हेच आहे तर.
हम्म.
हां, आमचं पहिल्यापासूनच आहे तर.
हम्म.
हां.
बर, भाजपानं मोहिते पाटलांवरती अन्याय केला असं वाटतंय?
हां, ते काय बाकी नाही, मोहिते पाटलाला मतदान आमचा करू नाही करू, आमचं मोहिते पाटलाला मतदान होणार. हां हां.
काय सांगाल तुम्ही? आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांचं अजून फिक्स होत नाही, फक्त सुरू आहे तुतारी घ्यायची का नाही ती लोकांची जनभावना पण ते जाणून घेत आहेत. आणि निंबाळकरांबद्दल पण काय वाटतंय आपल्याला?
निंबाळकर काय ह्या लोकसभा मतदारसंघात फिरलेच नाहीत. साडेचार वर्षात शून्य काम आहे.
बर,
फक्त इथं विजयसिंह मोहिते पाटलाचंच काम आहे सोलापूर जिल्ह्यात माढा लोकसभा मतदारसंघात. भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी द्याय पाहिजे होती, धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी दिली नाही. मग धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी घ्यावी असं सगळं तालुक्याचं म्हणणं आहे.
पण निंबाळकर तर प्रसारमाध्यमांसमोर सुद्धा सांगतायत की आम्ही माढा लोकसभेमध्ये कोट्यवधीची कामं केलेली आहेत, मग इकडं वाघोलीमध्ये काय कामं झाली नाहीत का?
काय एक रुपयाचं काम नाही झालं, खोटं बोलतंय निंबाळकर, निकलबाड बोलतंय.
रुपयाचा निधी आला नाही चार वर्षात.
मोहिते पाटलांनी निवडून दिलंय, मागल्या वेळेस एक लाखाचं लीड दिलंय, राम सातपुतेला बी निवडून दिलंय. भारतीय जनता पार्टीला एक खासदार एक आमदार मोहिते पाटलांनी दिलाय आणि आता त्यांनीच उलट्या टांगड्या केल्या त्यावर मोहिते पाटलावर. त्यामुळे मोहिते पाटलालाच उमेदवारी तुतारी देणार आणि निवडून येणार.
मग आता एकीकडं रणजित निंबाळकरांना आमदारांचा पाठिंबा मिळतोय, काय कसं वाटतंय तुम्हाला?
आमदार विरुद्ध जनता अशी लढाई आहे. आमदाराचं काही नाही, मोहिते पाटलालाच लीड मिळणार प्रत्येक मतदारसंघातून आणि तुतारीच वाजणार माढा लोकसभेला.
पण समजा आता तुतारी जर नाही स्वीकारली किंवा दिलंच गेलं नाही तर कसं नेमकं काय काय वाटतं आपल्याला, बाळासाहेबांनी काय करावं?
भैयासाहेब उभाच राहणार, अपक्ष राहिले तरी चालतंय पण तुतारी मिळणारच. तसा पवारसाहेबाचा संदेशच आहे, तुतारी देणारच आहेत. त्यामुळं काय निवडून ही भैयासाहेबच येणार.
तर आता आपण सध्या वाघोलीमध्ये आहोत, भैयासाहेब निवडून येणार, तुतारी घ्यावी अपक्ष घ्यावं काय पण निवडणूक लढवावी असंच इथल्या नागरिकांचं मत आहे. काय सांगाल तुम्ही?
भैयासाहेब निवडून येणार. तुतारी करून उभं राहिलं तरी भैयासाहेब निवडून येणार.
आणि तुतारी जर नाही फिक्स झालं तर?
अपक्ष राहिलं तरी भैयासाहेब निवडून येणार. मोहिते पाटलाचं कामच आहे तसं मतदारसंघात, माढा मतदारसंघात.
बरं, आपल्या इथं काय काय विकास कामं झाली मोहिते पाटलांच्या माध्यमातून?
इकडं मोहिते पाटलांनी सगळं विकास काम केलेलं आहेत सगळी. निंबाळकरांनी या पाच वर्षात काही सुद्धा दिलेलं नाही, एक रुपयाचा निधी नाही इकडं माळशिरस तालुक्यात मतदारसंघात अजिबात नाही.
कार्यक्रमाच्या निमित्तानं वगैरे आले का नाही?
तालुक्यात नव जिल्ह्यात, या सोलापूर जिल्ह्यातल्या चार तालुक्यात कुठं झालं नाही ते.
तुम्ही काय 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 सांगाल तुम्ही?
भैयासाहेबच येणार निवडून. भैयासाहेबाला अपक्ष उमेदवारी दिली तरी भैयासाहेब अपक्ष उमेदवारीवर सुद्धा निवडून येणार भैयासाहेब. हां, आणि तुतारी जर दिली म्हणजे मिळलं तर पवारसाहेब झाले तर आम्ही ती बिन तयारी धरलेली आहे.
आता परवा बाळदादांनी सांगितलं की बी जे पीच्या सोलापूर आणि बारामती त्याचबरोबर सातारा ह्या सुद्धा सीट गेल्या, कसं वाटतंय बा बाळदादांच्या स्टेटमेंटबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे ना, त्यांनी विकासच केला, चोपेर मोहिते पाटलांचा विकास केला, लोकांची कामं केलेली आहेत, त्यामुळे त्यांनाच लोकांचा प्रतिसाद आहे, जनतेचा प्रतिसाद आहे, चांगला कौल आहे, त्यामुळे भैयासाहेबच निवडून येणार.
व्यवस्थित झालाय का काय? बाजारात काय निवडणुकीची रणधुमाळी काय चर्चा सुरू आहे का?
चाल चर्चा चालू आहे की आपली व्यवस्थित.
कोण आप तुमच्या मनातला उमेदवार कोण वाटतोय आणि कोणाला काय?
मी बी तो तरी वाजणारा माणूस आहे हो. बँड वादकच आहे मी सदा, काय करता. हा. मोहिते पाटील वाज तो तरी मतदान करायचं.
निवडून येत असून तो हाय आम्हाला खासदारच माहीत नाही अजून.
बर.
फक्त मतदान केलं एवढंच, त्या व्यतिरिक्त दुसरं काय विषय.
मतदान त्यांना मोहिते पाटलांनी सांगितलं
सांगितलं म्हणून केलेलं आहे.
पण आणि अद्याप ते काय
अहो, दिसलाच नाही माणूस, दिसला नाही ते.
बर बर हां. त्यामुळे आता ह्या वर्षी
नाही नाही, आमचा पक्ष म्हणजे मोहिते पाटील.
बर. आता तुतारी घेऊ द्या किंवा हे धैर्यशील मोहिते पाटील तुम्ही काय सांगाल आता हे आता परिस्थिती, राजकीय परिस्थिती वारंवार बदलते, अजून काय चित्र स्पष्ट नाही, पण तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षा आहेत तुमच्या?
कुठलं पण घेऊ द्या, प- पक्ष आमचा मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील फिक्स.
धैर्यशील भैयाचं नी तुतारी घेऊन निवडून यावं. निष्क्रिय खासदार आहेत निंबाळकर आहेत ते. आतापर्यंत कधी झालं नाहीत गावात, कुठल्याच गावात आलं नाहीत तालुक्यात. त्यामुळं मग आम्ही गेल्या वर्षी त्यासनी निवडून दिलं तेव्हा मोहिते पाटलांनी सांगितल्यामुळं या बारीनं आम्ही काय देणार नाही, आता तुतारीच वाजवणार आहे यावर्षी. खासदार आलाच नाही आणखीन कुठंच.
मी गेल्या वर्षी संधी दिली, आता ह्या वर्षी नाही. आहेत रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकीकडे भाजपानं रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील सुद्धा इच्छुक होते, धैर्यशील मोहिते पाटील यांना डावले, काय वाटतंय आपल्याला?
नाही नाही, मोहिते पाटलाशिवाय आमचं गाव पूर्ण मोहिते पाटलाच्या मागं आहे, एक माणूस सुद्धा इकडं तिकडं नाही. आणि त्यात मराठा आरक्षणमुळं भाजपला कोण मतदान करणार नाही, कुठलीच पोरं करणार नाही मराठ्याची. हां,
म्हणजे मराठा आरक्षण दिलं नाही हे भाजपानं फसवणूक केली,
फसवणूक केली फडणवीसनं, त्यामुळं मतदान कोण करणार नाही त्यांना.
तुम्ही काय सांगाल आजोबा, काय नेमकी परिस्थिती?
पाटील मोहिते पक्ष आमचा मोहिते पाटील आहे, ती कुठल्या का पक्षात असाना.
बर.
हो, त्यालाच मतदान करणार आम्ही, जी सांगल ते. हां, मग कोणाला दगडाला मतदान करायला सांगू द्या त्यांनी, आम्ही करणार.
मोहिते पाटील
मोहिते पाटील सांगल तेच. हो.
मला तर वाटतंय गोरगरीब जनतेचा राजा फक्त मोहिते पाटील आणि धैर्यशील पाटील आपला माणूस आहे. काही अडचणी उद्या लिखीबाळीच्या असू द्या, कुठल्याही असू द्या, आम्ही गेल्या पंचवार्षिकला दादासाहेबांच्या म्हणण्याने किंवा बाळदादासाहेबांच्या राजाच्या आमच्या म्हणण्याने आम्ही मोहिते पाटलांनी सर्व विचार करून निंबाळकर साहेबांना बघून दिलं. फक्त गुलाल टाकण्यासाठी बंगल्यावर आले विजयी झाल्यानंतर. आज तागाईत पूर्ण तालुक्यात किंवा माळशिरस तालुका असू द्या की कुठेही असू द्या, आम्ही बाजारासाठी आठवडे बाजारासाठी कुठेही फिरतो, पण तालुक्यात जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक तालुक्यात फिरताना रोडची भयानक परिस्थिती आहे, सगळीकडं अडचणी आहेत. म्हणून म्हणणं आहे की सर्व जनतेने पुन्हा एकदा भैयासाहेब कुठल्याही पक्षातनं उभा राहू द्या किंवा अपक्ष उभा राहू द्या, फक्त आम्ही करून खाणारा जर आमचा दिलाचा राजा असेल तर मोहिते पाटील धैर्यशील भाई आपला माणूस. धन्यवाद.
आमचा पूर्णच भाजपला विरोध आहे आणि निंबाळकरांना तर ह्या भागात काहीच काम केलं नाही, नुसतं राजेशाही थाटात ते फिरतोय.
जनतेचा त्यांना काय म्हणजे प्रश्न सोडवायचा हा विचारच नाही पहिल्या पाच वर्ष. आणि भाजप ही शेतकऱ्याच्या आणि गोरगरिबाच्या विरोधातला पक्ष आहे.
आता ते ब-
सर्वसामान्य लोकांसाठी भाजपनं महागाई, भ्रष्टाचार जे बोललं जातं, पण खरा भाजपमध्येच भ्रष्टाचार होतो आणि विरोधकावर फक्त ईडी लावली जाते. भाजपनं आज किती टक्के लोकांची महागाई वाढली आणि किती टक्के शेतकऱ्याला म, त्याचा मोबदला मिळू शकतो. सर्वसामान्यासाठी भाजप ही सरकार नाही आहे.
म्हणजे मालाला भाव आल्यापासून
शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. आणि मराठा समाजाला तर त्यांनी आज जाणून बुजून फसवणूक केली.
बर बर
शिंदेने आता मुंबईला एवढा मोठा मोर्चा जरांगे नेला, तिथं खोटं पत्र देऊन त्यांना दिशाभूल करणं आणि त्याच्यावर आड लाठीचार्ज करणं या देवेंद्रनाथ गृहखातं आहे. आणि अजित पवारला किती वर्ष गृहखातं हे अर्थ खातं द्यायचं? पस्तीस चाळीस वर्ष झालं तरी त्याचं समाधान झालं नाही. कुठल्याही पक्षात जातोय, कुठेही जातोय, जनतेचं काय आहे का नाही का ते फक्त वरच्यावर युती करायची आणि जनतेची फसवणूक करायची.
आम्हाला एकतर आरक्षण मिळालं नाही, त्यामुळं आम्ही फडणवीसवर आणि भाजपवर नाराज आहे. त्यातल्यात भाजपला भाजपनं मोहिते पाटलाला गद्दारी केली भाजपनं मोहिते पाटलाशी, त्यामुळे जे मोहिते पाटील मत ज्याला द्या म्हणून सांगतील त्यांनाच आम्ही देणार आहे मतदान.
आता धैर्यशील भैया पण इच्छुक आहेत आता,
मग त्यांनाच देणार आहे आम्ही. मोहिते पाटलाचा कोणी का असेना घरातलं, त्यांनाच फक्त मतदान मिळणार, बाकीच्याला कोणाला देणार नाही.
काय असेल ते खरं, काय ते बाकीचे काय करते त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या मागं आम्ही बी आहे. आणि काय पाहिजे
मी बाकीची काय करते म्हणजे अंदाज आला असेल की तुम्हाला?
आणि अंदाज काय अजून काय अंदाज कशातच काय नाही, अजून कसला अंदाज यायचा आहे? अजून फॉर्म भरायचा आधी अंदाज कसा यायचा आहे?
आणि निंबाळकरांची उमेदवारी जाहीर झाली,
फॉर्म भरल्यावर पुन्हा बघू काय होतंय ती. निंबाळकर काय ह्या पाच वर्षात आला का बघाय तरी? वाघोली कसली आहे ती? हा वाघोली कुठं आहे ती त्यांना माहीत आहे का निंबाळकराला? न बघा तुम्हीच विचार करा की बाकीचं काय म्हणण्याचंच आहे का? पाच वर्षे ह्या वाघुले निवडून दिल्यावर निंबाळकर वाघुला भेट द्यायला आलाय का?
निंबाळकराचं नावच काढायचं नाही आणि भैयासाहेबांना तुतारी घेऊन डायरेक्ट तिकीट मिळून इलेक्शनला उभं राहावं, कारण ज्या ठिकाणी मोहिते पाटील आहेत तोच आमचा पक्ष आहे. मोहिते पाटील आहे तोच आमचा पक्ष आहे. मोहिते पाटील ज्या पक्षात जातील त्याच्या पाठीमागे आम्ही जाणार, पण निंबाळकर मोतोर चालत नाही, नव चालतच नाही आणि त्यांनी येऊनच भाऊ म्हणलं तसं काय पाच वर्षात तो माणूस आपल्याकडे आला सुद्धा नाही. आणि आता एक लाख दोन हजार लीड माळशिरस तालुक्यातनं दिलंय त्याला रणजितदादानं, आणि हेच माणूस म्हणतोय रणजितदादा आमच्यासाठी काय केलं, काय त्या माणसाला काय करायचं काय नाही. एक सांगतो, मोहिते पाटील आमचा पक्ष आहे आणि भैयासाहेबांना डायरेक्ट तुतारीच्या चिन्हावर उभं राहो शंभर टक्के हलगेळाने विजय त्यांचा होणार, त्यात काय वाद नाही.
निवडणूक म्हणजे आता प्रतिष्ठेचा प्रश्न झालेला आहे. आमच्या माळशिरस तालुक्याचा हा इज्जतीचा प्रश्न झालेला आहे. आमचा ते पक्ष म्हणजे फक्त मोहिते पाटील पक्ष, आम्हाला बाकीचं काय घेणं देणं नाही. कुठलं सरकार आहे, कोण काय करतंय त्याचं काय घेणं देणं नाही. आमचं विजयदादा दैवत जे निर्णय घेतील त्याच्यासाठी आम्ही ठाम राहणार. आम्हाला बाकीचं काय कुठला काय कोण किती करतंय कोण देशासाठी काय करतंय हे बघत नाही. आमचा जीव म्हणजे मोहिते पाटील फक्त, बाकीचं काय आम्हाला विषय नाही.
पाटलाची माणसं आहे. आमच्या गावात कोण देखून वेगळं काय करणार नाही, आमची खात्री आहे तशी. हो हां, आम्ही काय सांगू शकत नाही तसं, त्या त्यांच्या मनाने त्यांनी काय काय कुठे जरी गेले तर आम्ही मोहिते पाटील, मोहिते पाटील आमच्या.
यावर्षी कोणाला मतदान कसं?
आम्ही मोहिते पाटलाला देणार.
बर.
आमच्या शिवशेजारचं जवळच आहे म्हणून.
बर बर. तुम्ही काय सांगा?
निंबाळकर आम्हाला माहितीच नाही, अजून बघितलाच नाही, टीव्हीला तेवढा दिसतोय.
बर बर.
आमच्या आमच्या गावचा माणूस आम्हाला
गावात गेला नाही तो. हा कसला ते ओळखलाच नाही, माहितीच नाही टीव्हीवाला.
टीव्हीवरच
टीव्हीवरच फक्त बघितलं. हा, गावात आला नाही, मत माघार सुद्धा आला नाही आम्हाला त्या गेल्या वर्षी.
इकडे गावात काय? बर.
पण गेल्या
आमच्या आमच्या गावची लोक काय करतील ते त्यांच्या मागं आम्ही आहे.
बर.
हम्म.
मोहिते पाटलाबद्दल बोलायचं कामच नाही बरं. तालुक्याचं भरभराटच आहे, सगळे चांगलेच होणार आहे एकदम मस्तच. आणि काय हो कुठल्या बर्थडे जाणं पण मोहिते पाटील म्हणले की बोलायचं काम नाही.
कोणत्याही पक्षात गेलं तरी मोहिते पाटील शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही तालुक्याला. हो हो, मस्त अगदी खूपच चांगलं आहे, चांगलं.
काय सांगाल भाई, आता काय लोकसभेचं काय वाटतंय आपल्याला?
आमच्या नेत्याला तिकीट दिलं नाही धैर्यशील मोहिते पाटलाला, म्हणून आमची माढ्याच्या जनतानं ठरवलं आहे की यावेळेस आम्ही कमळ तोडवून टाकणार आहे पायाखाली. रा हो ठरवून टाकलं आहे आम्ही की कमळ तोडवून टाकणार आहे आणि तुतारी हातात घेणार आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरीला गेला आहे, त्यामुळं आम्ही आता तुतारी हातात घेणार आहे. गाड्या चोरीला गेला ना आमचं, त्यामुळे तुतारी घेऊन आम्ही लढणार शंभर टक्के, निवडून पण येणार.
बोला, काय वाटतंय?
आम्हाला वाटतंय आम्ही म आमचा पक्ष म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील. आम्ही मोहिते पाटील आमचा पक्ष. मागच्या वेळेस आमच्या गावातून तीन हजार मतदानापैकी अठ्ठावीसशे मतदान निंबाळकरांना आम्ही केलेलं होतं. परंतु जो माणूस फलटणमध्ये स्वतःचा नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य नसताना पक्ष भाजपच्या पक्षाने आदेश देऊन आम्हाला उमेदवारी दिली, आम्ही त्यांचं आमच्या मोहिते पाटलानं इमानदारीने काम करून माढ्यातील चौदा गावे तसेच माळशिरसमधून एक लाख टोटल अठरा हजाराचं लीड देऊन त्याला निवडून आणला. आज तागायत पाच वर्षे त्यांनी आमच्याकडे बघितलं नाही. खाली पाच पाच हजार रुपयेचं तीन हायमास्टरचं मरकुरे तेवढं दिले, ते बी मागच्या पंधरा दिवसापूर्वी आचारसंहितापूर्वी दिलेले आहेत. आणि तो माणूस जे मोहिते पाटलाच्या जीवावर खासदार होऊन त्यांची बरोबरी करत असेल तर ही आमची जनता कदापि मान्य करणार नाही. ह्याच्यासाठी आम्ही धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना प्रत्यक्ष बोलून सांगितले की आपल्याला पक्षांतर करायचं आहे.
पक्षात जाऊ द्या आमचं पाटील.
का करायचं तर भाजपच्या धोरणामुळं आज आमचा मराठा समाजाला आरक्षण अडचणी आल्या. आज जरांगे पाटलांची चौकशी यासाठी लावली जाते, ज्या अजित पवारावर सत्तर हजार रुपयाचे घोटाळ्याचे आरोप आहेत त्यांना तुम्ही तुरुंगात टाकायची भाषा करून दुसऱ्या दिवशी सत्तेत खुर्चीवर बसवताय, हे आम्हाला पटलेलं नाही. नेते कुठे जरी असले कार्यकर्ते हे वेगळे विचारतायत. आज भाजप शिवसेनेसंग युती झाली, शिवसेना भाजप संघ गेली, ह्यांच्या अंतर्गत कुरघोड्यामुळं लोकांच्या मनात रोष आहे. नेते मंडळी आमदार पैशावर कुठं जातील, कोण कोण जातं ह्याचं घेणं देणं नाही, पण स्थानिक जे लोकमत आहे लोकांचं ह्याचं विचारमत वेगळं आहे. त्याच्या स ह्या वर्षी काय आम्ही स्पष्ट सांगितले, आमचे नेते आदरणीय धैर्यशील भाई यांना बोललो आहे मी किंवा आमच्या वतीनं की बाबा आपला अपक्ष लढा किंवा पवारसाहेब तुतारे कोण लढा, पण bjp नको.
ह्या वर्षी काय
का bjp नको? तर bjpनं दोन हजार रुपये शेतकऱ्याला देऊन गाजर दावले. ज्या पवारसाहेबांनी एकाहत्तर हजार रुपयाची कोटीची कर्जमाफी केली ती एकाहत्तर हजार रुपये कर्जमाफी कोणालाही न माहीत होता केली ती. आज दुष्काळ आहे, तुम्ही आज आमच्या गावात जावा, पंधरा दिवसानं टँकरची परिस्थिती येणार आहे. मी एका वाघोली विकास सेवा सोसायटीचा चेअरमन या पदावर काम केलेला माणूस आहे. आज आमच्यात गेल्या वर्षी आम्ही ह्या दिवसात तीन कोटी रुपये शंभर टक्के संस्था वसूल केलेली असताना ह्या वर्षी आमचा वसूल साठ टक्के झाला. का? तर सरकारचं धोरण कर्जमाफ होईल, हे होईल, दुष्काळ निधी येईल, ओरिजिनल काही कुठलीही गोष्ट झाली नसल्यामुळे आमच्या संस्था किंवा सभासद अडचणीत आलेत. सरकारनं धोरणाप्रमाणे कोणतंही काम केलेलं नाही. दुष्काळ निधी तुम्हाला सतरा हजार रुपये किंवा बावीस हजार रुपये हेक्टर जाहीर केला, अजून प्राप्त नाही. आज तुमच्या दोन लाखापत्र हा घोषणा होते, दोन लाख रुपये कर्जमाफीची घोषणा केली, त्याच्या तुमच्या डॉक्युमेंटचे डाटा संपलेला आहे, नवीन सर्वे नाही, आता आचारसंहिता आहे.
नाही, नुसत्या घोषणा होते असं.
जर सरकारला कर्जमाफी करायची असते तर सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलं असतं. अर्थसंकल्प अधिवेशन बी संपलं, आचारसंहिता लागली, ही आचारसंहिता सहाव्यात संपस्तोवर परत एक महिन्याभरानं विधानसभेची आचारसंहिता लागणार. कुठून अधिवेशन घेऊन तुम्ही लोकांना आश्वासन दिलेलं पूर्ण पडणार आहे? आज लोक इलेक्शन उन्हाळ्यात आहे, पाणी प्यायची टंचाई आहे आमच्या भागात, पाण्यासाठी लोक पंधरा दिवसांनी टँकर येईल, सरकार नाही. सरकारनं काय केलं, भाजप सरकारनं शेतकऱ्याची महागाई कमी केली. तुमचं पेट्रोल एकशे वीस रुपये एकशे सहा रुपये आम्ही घेतो, आमच्या भाजीपाल्याला केळीला दोन रुपये दर आला तर तुम्हाला चालत नाही, लगे महागाई वाढली मग तुम्ही आमचा दर कमी करता शेतकऱ्यांचं. तुमचं बाकीचं आम्ही युरिया खत काय रेट चालू आहे, अठराशे वीस, दहाशे वीस, अठराशेच्या गॅसची कंडिशन काय आहे, चारशे रुपये.
म्हणजे शेतीसाठी जी उपयोगी वस्तू आहे त्याच्यावरती
अहो मोदी सरकारनं शेतकऱ्यांना दाबून महागाई कमी केली, पण त्यांचं स्टीलचं सिमेंटचं दर जे आहेत का किंवा इतर पेट्रोलच्या वस्तू ह्याचं दर आहे असं ठेवलं, शेतकऱ्यांचा घात केला. शेतकरी आज दोन वर्ष दुष्काळी परिस्थितीत आहे, भविष्यात पाऊस पडेल ना येईल नाही प्रभावामुळे अडचण वाटते. उद्या जर पाऊस काय नाही झाला तर ह्या जबाबदार कोण?
लोक कर्ज भरायची परिस्थिती नाही.
मग आता या लोकसभेच्या निवडणुकीचं काय आहे? आपलं मत काय?
आमचं ठरलंय, आमचे नेते अजय आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील हे आमचे दैवत आहेत. ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. फक्त आम्ही बी जे पीच्या विरोधात आहे. आणि ज्यावेळेस मोहिते पाटील सशस्त्र ताकदीनं पाऊल उचलतील, पक्षांतर करतील, त्यावेळेस नक्कीच विधानसभेचं महाराष्ट्रातलं भविष्य वेगळं चित्र दिसेल तुम्हाला. का दिसेल त्या मागचे बी कारण आहेत. मोहिते पाटील हे कुठल्या ईडीला सी बी आय, मला बऱ्याच पत्रकारांनी विचारलं ईडी लावली तर, हो ईडीला घाबरणारा आमचा तालुका नाही. आमचा स्वाभिमानी प्रत्येक घराघरात पोचलेला मोहिते पाटील परिवार आहे. लोकांसाठी कधी उपलब्ध, वीज, पाणी, रस्ते समस्या असतील ती आम्ही असल्या गोष्टीला कधी भीक घातली नाही. आमचा तालुका स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी राहणार. आणि आम्ही आज जर नाही लढलो तर ह्या आमच्या अस्तित्वाचा मोहिते पाटलाचा प्रश्न आहे.
मग निश्चितपणे लढणार.
हो, निश्चितपणे लढणार. का लढणार? आज ऊस तोडणारा कुटुंबियाचा मुलगा आणला, दोन तास आधी आमच्यात उमेदवारी दिली. आमच्या तालुक्यात कितीतरी लोक होती, आमदार केला, त्याला आम्ही बघलेलं सोडून त्याला निवडून दिला. आज त्याची भाषा काय हो? त्यानं प्रॉपर्टी काय कमवली तुम्ही बघा, तुम्ही सर्वे करून. ज्याला घर राहायला नव्हतं ते आज पन्नास लाखाचा बंगला म्हणून शंभर शंभर राहणं ऐकून घेतोय, पक्षनिष्ठा सांगतोय. त्याला विचारा फक्त, पक्षनिष्ठेवर निवडून आलाय का मोहिते पाटला ताकदीवर निवडून आलाय? आता सोलापूरला खासदारकीला गेलाय, पण आमच्या मोहिते पाटलांनी ठरवलंय माढा, बारामती, सोलापूर, कोल्हापूर आम्ही पाच ठिकाणी लोकसभेला शंभर टक्के ही काँग्रेस, शरद पवार गट ह्यांच्या बाजूने आम्ही नक्कीच परिवर्तन लावून भविष्यात सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील सत्ता दिसणार. निवडून येणारा आमदार हे हे आमदार तुम्ही म्हणताय ना, आमदारनं निंबाळकरांना पाठिंबा दिला, ह्या टोटल चार आमदार अकरा हजार मतांनी निवडून आलेत आणि आमच्या तालुक्यातलं एक लाख अकरा हजार लीड आहे. ही सगळी गोळाबेरीज केली तर ही कुठल्याच कोपऱ्याला बसत नाहीत. लोकमत आहे ते पैशावर फुटून गेलं, कोण गुवाहाटीला गेला असेल, कोण कुठं गेला असेल, ह्या गोष्टीला आम्ही खात नाही. जनमताचं काय आहे, जनमताचा आदर केला पाहिजे. त्यामुळे भविष्यात नक्कीच मोहिते पाटलामुळे राज्यात परिवर्तन होणार. आणि आज तुमची बीड, उस्मानाबाद बऱ्याच ठिकाणी देशात भाजपविरुद्ध लाट आहे. का लाट आहे? शेतकऱ्याला संतोष. तुम्ही आज हरियाणा पंजाबमध्ये बघताय, शेतकऱ्यावर काय क्रूर पद्धतीनं तुम्ही शिन सीमा बंद करताय, तुम्ही त्यांच्या अश्रुधर कंड्या फोडताय, तुमच्या सैन्यात गेलं तर खाजगीकरण, तुम्ही देशाचं विमान तर विकलं, याला अशी खाजगीकरण. हे हे देशात धोरण जे आहे खाजगीकरणाचं आहे.
म्हणजे आता सध्या प्रचंड
मोदी सरकारनं कितीतरी लोकांचं बड्या कंपन्याचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नाही. शेतकऱ्याची अवस्था काय आहे आज तुम्ही फिरून बघा, दुष्काळ आहे. तुम्ही बिहार तालुक्यातला आहे, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या
शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही हा सुद्धा एक मुद्दा.
राहुल गांधीनं जाहीर केलं शेतकऱ्यासाठी कर्जमाफी. अहो कर्जमाफी ना करू द्या शेतकऱ्याला, कमीत कमी दुष्काळ आज पाऊस का नाही दोन वर्ष, आज मार्च महिना चालू आहे, टेम्परेचर बेचाळ आहे. ज्यावेळेस आपल्या पाचव्या महिन्यात टेम्परेचर बेचाळ असतं बेचाळ टेम्परेचर असतं, ती टेम्परेचर आता आहे. भविष्यात चारा पाणी प्रश्न कोण मिटवणार आहे? तुमच्या शि शिंदे आमदारांना एक सांगणं आहे आमचं, तुम्ही काल जरांगे पाटलाला भेटला जाऊन पूर्ण ताकदीनं संजय शिंदे, बबन शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजित शिंदेने जाऊन सांगितलं आमचा पाठिंबा आहे. पण त्याच बबन शिंदेनं अजित पवाराच्या स्टेजवर मराठा कार्यकर्त्याला धमकवण्याचा प्रयत्न केला. हे तुम्ही होता तर साक्षीदार होता. आणि तुम्ही आज ब्राह्मण समाजासाठी श परशुराम मंडळ स्थापन करा मुख्यमंत्र्याला मागणी करता, उपमुख्यमंत्र्याला, त्यांनी ती तात्काळ मान्य करून शंभर कोटी रुपये त्याला मंजूर करून दिलं. पण तुम्हाला मराठ्याच्या आरक्षणाला पाठीमध्ये वेळ मिळाला नाही का? तर त्यांच्या घरात कुणबी होता, कुणबी दाखल्यावर त्यांनी त्यांच्या मुलानं सभापतीपद पाच वर्ष भोगलं आहे. हे दुर्भाग्य आहे आमचं. त्यामुळे आम्ही त्यांना शंभर टक्के जाब विचारणार आहे प्रचारात येताना की तुम्ही आमच्यासाठी काय केलं ना, आता ज्यांना केलं आमचा पाठिंबा आहे म्हणून सांगताय. ह्या गोष्टी जनता कधी सहन करत नाही. दे महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणामुळे भाजप बी जे पी विरुद्ध लाट आहे एवढं ठामपणे सांगून धैर्यशील मोहिते पाटलासाठी आम्ही गावोगाव आम्हीच उमेदवार, धैर्यशील पाटील उमेदवार म्हणजे आम्हीच उमेदवार म्हणून आम्ही माळशिरस तालुक्यातील जनता स्वाभिमानानं प्रत्येक पाच तालुक्यात जाऊन प्रचार करून आम्ही निवडून आणणार आहे. ही खास सांगायची गोष्ट आहे. आम्ही सोलापूर जाऊन स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटलाला निवडून आणलेली माणसं आहे. आज मोहिते पाटील का आहे ते जिल्ह्याला आणि राज्याला दाखवायची गरज आहे आम्हाला, एवढंच आमचं मत आहे.
जेवढं मोहिते पाटील करेल तेवढं जिल्ह्यातलं कोणच करत नाही. तुमच्या माहिती करताना सांगतो, जर कुणीतरी काही बोंबलली तर मोहिते पाटीलच येणार आणि मोहिते पाटीलला साथ देणार आम्ही, एवढं डोक्यात आहे. हा.